काय सांगाल की सध्या माध्यमातून ट्रेंड सध्या सोशल मीडियावर सुरू आहेत आपण सायबर सांगायला गेलं तर लोक स्वतःहून स्वतःची मस्करी करून घेत आहेत कारण तुम्ही जे थ्री डी मॉडेल्स जे एआयचं रिसेंट ट्रेंड तुम्ही बघत असाल तुम्ही गुगल जिमिनी चॅट जीपीटी हे जे ऍप्लिकेशन्स असतात त्यांना स्वतःहून तुम्ही परमिशन्स देतात तुम्ही फोटो अपलोड केल्यानंतर प्रॉम्प्ट करतात प्रॉम्प्ट म्हणजे ते तुमचं ऍज इट इज इमेज एक थ्री डी मध्ये बनतं जस्ट ते आवड लोक टाकतायत म्हणून मी पण टाकतो सेलिब्रिटीज टाकत पॉलिटिशियन्स अपलोड करतायत पण तुम्ही अपलोड करण्या अगोदर हा विचार करतात का की तुम्ही स्वतःहून तुमचे बायोमेट्रिक्स फिंगरप्रिंट तुमच्या पूर्ण बॉडीचं एक्सेस एक थर्ड पार्टी ऍप्लिकेशन ज्या व्यक्तीला आपण ओळखत नाही त्यांना स्वतःहून स्वतःच्या बॉडीचं इन्फॉर्मेशन आपण त्यांना देतोय प्लस असे फोटोज अपलोड करताना आपले फेशियल एक्सप्रेशन्स आई स्कॅन्स याच्या मधून मॉर्फिंगच्या केसेस जास्त वाढतील प्लस डीप फेक सारख्या केसेस अजून वाढतील जे आता अजून एक नवीन हे झालेलं आहे की आ, महिला सुद्धा अपलोड करतायत म्हणजे मध्ये जी महिला कशी दिसायची फुलं लावून साडीमध्ये केस उघडे असणार आहेत प्लस कपल लोक देखील अपलोड करतायत म्हणजे <laughs> हळूहळू आपल्याला सर्व गोष्टी माहीत असून देखील आपण आपल्यासोबत फ्रॉड करून घेतोय आपल्या गोष्टी आपल्या पर्सनल डिटेल्स आपल्या बॉडीवर किती मार्क्स आहे आपले फिंगर प्रिंट्स कसे आहेत आपले आपण दिसतो कसे म्हणजे स्वतःहून आपण अपलोड करतोय ह्या गोष्टी म्हणून लोकांना एकच आवाहन करेल की कृपया करून अशा ऍप्सला आपली खाजगी माहिती देऊ नका कारण जेव्हा तुम्ही ॲप्स डाउनलोड करता ते स्वतःहून तुमचे परमिशन्स घेतात तुमचे कॉन्टॅक्ट्स व्हिडिओ डिटेल्स फोटो डिटेल्स तुमच्या फोनमधली संपूर्ण माहिती घेतात तर ट्रेंडच्या नादी लागू नका स्वतः एक ट्रेंड बना कारण ट्रेंडच्या मागे लागून तुम्ही स्वतःहून स्वतःची माहिती देतात